हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण क्रिस्पी असं सँडविच, अगदी बाहेर मिळतं तसंच. त्यासाठी इथं आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो छान असा कट करून घेऊया. तुम्ही याचे पातळ पातळ स्लायसी बनवू शकता, पण मी असा बारीक चौकोनी कापून घेते. आणि तर आपण एक टोमॅटो कट करून घेऊयात. तर मी आधी टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं, त्याला असं छान असं कट करून छान असं बारीक कट करून घेऊयात. तर आपण सँडविच बनवायला शिमला मिर्च, काकडी, टोमॅटो, कांदा हे वापरणार आहोत. तुम्ही कलरची शिमला मिरची घेऊ शकता, त्याने आपलं सँडविच अजून छान दिसेल. तर मी आता इथे काकडी कापून घेते. छान असं काकडीला पण आपण चौकोनी कापून घेऊयात. छान आपण काकडी कट करून घेऊयात. त्यानंतर आपण असे शिमला मिरची चौकोनी चौकोन काप करून घेऊयात शिमला मिरचीचे देखील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हेजिटेबल यात ॲड करू शकता. पण असं सँडविच खायला ना खूप छान लागतं. जेव्हा आम्ही मुंबईला होतो ना तेव्हा चौपाटीवर खाल्लेलं होतं, खूप छान लागतं. तेव्हापासून मी असं सँडविच बनवते. आता आपण एका बाउलमध्ये टोमॅटो, काकडी, गाजर, कांदा हे सगळं काढून घेऊयात आणि यात टोमॅटो सॉस ॲड करूयात. तुम्ही टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस काही ॲड करू शकता. अजून तुम्ही यात मेयोनीज किंवा पीनट बटरही ॲड करू शकता, पण मी फक्त टोमॅटो सॉसचाच वापर करणार आहे. आणि छान असा टोमॅटो सॉस सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण इथं ग्रीन चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथं पुदिना, कोथिंबीर घेतलेली आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जी आपली शेव मिळते ना छोटी छोटी वाली असती ती यात टाकून घेऊयात. याने आपल्या चटणीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर यात थोडं चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकूया आणि पाणी टाकून याला छान असं याची मस्त चटणी बनवून घेऊयात. एकदम थोडंसं पाणी टाकायचं कारण आपल्याला याची चटणी अगदी घट्टसर बनवायची आहे.
मस्त मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, आपली ग्रीन चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. तर आता मी इथे छान दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्यांना आपण तूप लावून घेऊयात. तुम्ही तुमच्याकडं बटर अवेलेबल असलं तर बटरही लावू शकता, पण मी इथे तुपाचा वापर करते. आणि छान आता ग्रीन चटणी आपण ब्रेडला लावून घेऊयात. या ग्रीन चटणीने ना आपलं सँडविच खायला खूप छान लागतं. तर आता जे आपण मिक्स करून घेतले होते सगळे व्हेजिटेबल ते यात टाकून घेऊयात. आणि आता यावर आपण चीज किसून घेऊयात छानपैकी. तुम्ही जे स्लाइसचं चीज असतं तेही यूज करू शकता. तर मी असं मस्त चीज किसून घेतलेलं आहे. आणि आता आपण यावर ब्रेड ठेवून देऊ. तुम्ही यात अजूनही थोडं काही ॲड करू शकता. एका साईडला अजून जास्त टोमॅटो केचप तुम्हाला आवडत असेल, मेयोनीज, पीनट बटर वगैरे, पण मी याचा काही यूज नाही करू राहिले. तर इथे मी एक सँडविच मेकर घेतलेला आहे आणि त्याला पण छान असं आपण तूप लावून घेऊयात दोन्ही साईडनी. मग आपलं असं सँडविच चिकटणार नाही. आणि यात ना सँडविच खूप छान होतं, खूप क्रिस्पी होतं आणि खूप छान बनतं. बघा, आपण दोन्ही साईडला मस्त तूप लावून घेऊयात. आणि या ब्रेडला थोडं वरतूनही थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आपण हे आता सँडविच मेकरमध्ये ठेवून देऊयात. हे बघू शकता. आणि आपण याला आता एकदम कमी गॅसवर ठेवणार आहोत, कारण आपले व्हेजिटेबल आतमधून छान असे मऊ झाले पाहिजे किंवा थोडे क्रंचीनेस आला पाहिजे त्याला, त्यामुळं ते थोडेसे शिजले गेले पाहिजे. त्यामुळं एकदम कमी गॅसवर ठेवून देते. एकदम कमी गॅस करून आपण याला मस्त दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेऊयात. तर हे बघू शकता तुम्ही, गॅस मी एकदम कमी केलेला आहे आणि याला पाच दोन तीन मिनिटांनी किंवा पाच मिनिटांनी थोडंसं पलटायचं, त्यामुळं दोन्ही साईडनी भाजते. ते सँडविच छान असं होईपर्यंत आपण इथं दुसरं सँडविच बनवून घेऊयात. तर दोन्ही साईडला आधी मी तूप लावून घेते छान असं. त्यानंतर एका साईडला हे जे कट करून घेतलेले व्हेजिटेबल आहेत ते, हे बघू शकता आपलं सँडविच किती क्रिस्पी झालं आहे, अजिबात खाली चिकटलेलं नाही आहे, काही नाही आहे, खूप छान झालं आहे. हे इथं बनवून तयार आहे. तोपर्यंत आपलं आता दुसरं सँडविचही तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालं आहे आणि तुम्ही अगदी इझी बनवू शकता. आता याला मी कट करून घेते. अगदी कुरकुरीत झालं आहे, त्यामुळे कट अगदी इझी होतं आहे. हे बघू शकता आपण आता कट केलं आहे आणि अगदी इझी कट झालं आहे आणि आतमधूनही कसलं भारी झालं आहे. एकदम आपल्या भाज्यांना छान असा क्रंचीनेस आला आहे आणि बनवायला खूप इझी आणि सोपं आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर, माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला बेल आयकनला देखील क्लिक करा. Thank you, धन्यवाद.